लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ आजोबा आहेत, ज्यांना श्री संत भाकरे महाराजांचा सहवास लाभलेला आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
ठीक
सर्वात आधी तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
आहे. बाबाराव गुलाबराव पोटोडे, मुक्काम बेनोडा, तालुक तालुका वरीड, जिल्हा अमरावती.
बेनोडा शहीद. अच्छा, तर तुम्हाला श्री संत भाकरे महाराजांचा सहवास लाभलेला आहे, तर वयाच्या कोणत्या वर्षीपासून तुम्ही त्यांच्या सहवासात होते हे सांगा.
हो, मी अठ्ठेचाळीस वर्षापासून.
तुमच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षापासून तुम्ही त्यांच्या सहवासात होते.
हा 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 पायाला कोड झाली होती.
बरं, तुम्हाला हां,
हा, मी बाहेर निघून जाणार होतो.
बरं,
मुलांचे पाटील समाजात लग्न जुळणे प्रभाव होती, त्याच्यामुळं मी बाहेर निघून जाणार होतो.
हं, हं, बरं, हो,
तर महाराजांनी मला थांबवलं, जायचं नाही म्हणे.
असं काय, हां,
महारा महाराजांनी माझे सर्व सगळे कार्यक्रम पार पाडत गेले.
हं,
लग्न एकाच मार्गावर लग्न केले आहे,
हं, हं,
तीन मुलांचे एका मुलीचे.
बरं,
आणि जे पायाला गोड कोड झाली आहे ती आतापर्यंत तशीच राखून ठेवली आहे.
हो, बरं,
आता मरण्याची समस्या आली, समजा अठ्ठ्याहत्तर वर्षाचं वय झालं,
हो,
तर आता मला असं वाटते की मरेपर्यंत हे डाग पायाचे मिटणार, महाराज असं दाखवणार मला असं वाटून राहिलं.
अच्छा, असं असं, हो,
मी लोकांना सांगतो का हे इतक्या वर्षापासून अस्वच्छच राहिले या ठिकाणी, आता हे कमी होऊन राहिले.
हं, हं. महाराजांनी तुम्हाला ठेवून घेतलं का, थांब बा तू, असं का, जाऊ नाही दिलं.
हा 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 जाऊ नाही दिले. आता घरी मुलाबाळाचा आहे तर त्रास आहे.
महाराजांच्या आजारपणातही सोबत होते,
हो, मी सोबत होतो नागपूरला दाभ्याला पंधरा पंधरा दिवस राहिलो.
असं काय.
घरचा सांभाळ, कास्तकारीचा, लहान मुलांचा सोडून सर्व तिकडेच राहावं. बाकीचे लोक गोष्टी करे घरी येऊन की बुवा का हा तिथंच राहते, ढोरं वासरं सोडून, पोरं बाळ सोडून.
भाकरे महाराज, अच्छा, हो, हो,
ह्या गोष्टी महाराजाले नागपूरले दाभ्यावर दवाखान्यात समजलं.
कळे, असं सगळं समजा असं.
संतांचं सगळं एकच कार्य आहे.
हा
तुम्ही आता श्री संत लहानुजी महाराज संस्थांमध्ये येण्याचं काय प्रयोजन झालं हे सांगा, कसं काय?
घरी अडचण असल्यामुळे आता घरी जमीन तेरा एकर जमीन आहे, मुलांना वाटून दिली.
हो काय? बरं.
कर्जपाणी बुवा मिळते त्याच्यासाठी वाटून दिली.
हो. हो.
आतापर्यंत बरे राहिले. मी दहा वर्षापासून बुडाबुडी आम्ही अलग आहोत. हातानं मजुरी करून काम करून दुसऱ्याची शेती होऊन
वेगळे आहे. अच्छा. हो.
उदरनिर्वाह चालून राहिलो.
अच्छा.
दोन मकान आहे, एकशे एक मकान मी स्वतःच्या विक्रीचं आहे, एक वडिलाचं आहे.
हं.
तर एक मुलगा पंचायत समिती आपल्या ग्राम ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे पाच वर्षापासून.
हं. हं.
त्याच्या माझ्या विक्रीच्या घरी मी राहत होतो, विकत घेतलेले.
हो.
घर बांधू लागलो, तिथून निघालो.
हो.
त्यानं त्याच्या अगोदर तीन वर्षात कमाई कष्ट करून आणि मी दोन एकर शेत घेतलं, त्याच्या नावानं करून दिलं, कारण तो सूर्याच्या किरणासारखा दिसत होता.
बरं. अच्छा.
त्याच्या नावाने शेत करून दिलं. एकाच ठिकाणी दोघंही बापलेकर राहून त्याने गुच्चा पत्नीच्या नावाने शेत करून दिलं, वीरपंप केल्यावर.
हो. बरोबर. बरं, तो विषय सोडा.
हो
आता तुम्ही इथे जे राहण्याच्या म्हणजे जे निराधारांना आश्रय आहे आपल्या संस्थांमध्ये, श्री संत लहानुजी महाराज संस्थांमध्ये, तर त्या निराधारांना आश्रय जी इथे सुविधा आहे त्या म्हणजे रूममध्ये राहण्याच्या दृष्टीने आले का तुम्ही इथे?
हो हा मी हा हो रूममध्ये राहण्याच्या दृष्टीने आलो.
अच्छा. असं काय?
मग घरच्या लोकांना म्हटलं चालता का बुवा, तर म्हणे चला म्हणे.
हं. हं.
आता तिची इच्छा आहे तर ठीक आहे, मी तर पक्काच आहो.
अच्छा, इथे वृद्धाश्रम म्हणून नाही, निराश्रितांना आश्रय
हां मी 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 बिलकुल निर निर्धार इथं आलो मी तर.
असं काय? तर इथे काही वाजवी दरामध्ये फी आहे, फी पडते इथं काही?
हा फी पडते तर त्या घरच्या लोकांची फी भरून देऊ, माझी फी नाही भरणार, मी काम करणार आहो.
अच्छा, तुम्ही सेवा देणार आहे, तर ते बोलावं लागेल तुम्हाला संस्थानवाल्यांशी आणि त्याच्यानंतर राहावं लागेल.
हो हो बोल हो हो
बरोबर. तर दादाजी, तुम्ही जे काही श्री संत भाकरे महाराजांचा जो अनुभव प्रसंग सांगितला, तुमच्या पायाला कोट झालेली आहे आणि महाराजांनी तुम्हाला ठेवून घेतलं आणि आमच्या श्री संत लहानुजी महाराज संस्थान इथे तुम्ही आश्रयाकरता आले, या बाबतीत सुद्धा सांगितलं.
हो हो ठेवलं आहे. हो.
तर तुम्ही जे काही थोडक्यातला तुमच्या जीवनातला प्रसंग सांगितला याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय, महाराज की जय.
श्री संत भाकरे महाराज की जय.